नमस्कार मित्रांनो, तर आज आपली ट्रिप होती भीमाशंकर आणि भीमाशंकर झाल्यानंतर आपल्याला लगेच त्र्यंबकेश्वरला जायचं होतं. पण आता दुपार झाली, आम्ही सकाळी लवकर आलतो आणि दुपार झाली, मला त्याची भूक लागली आणि आता कुठे जावं जेवाय म्हणून आम्ही उंबर हॉटेल हे निवडलं. उंबर हॉटेल हे आहे फक्त मंचर बायपासला एकदम पन्नास मीटरच्या अंतरावर. मित्रांनो, तुम्ही हे बघ बघू शकता, हे मंचरचा हायवे बायपासचा. तर हॉटेल हे खूप सुंदर बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे नंबर एकचं उंबर फॅमिली रेस्टॉरंट, प्युअर व्हेज आहे हॉटेल. आणि नंतर तुम्हाला मध्ये मी दाखवणारच आहे. तर हे बघा, काका लांबून आपलं स्वागतासाठी उभंच आहेत आणि काका आपल्याला यामध्ये आमच्याकडे म्हणून काका आपल्या खुणत आहेत. तर आता आम्ही मध्ये जातोय, तुम्हाला मी मधला पण सगळं हे दाखवणार आहे. आणि यांच्यापाशी एक नंबर एक जीप त्यांनी एक बाहेर सजवून ठेवली आहे, ती जीप पण बघितलं, नंबर एक आहे ती जीप. आणि परत आता गार्डनमध्ये गेलो आणि गार्डनमधून आता परत आता भूक लागली, चला तर हॉटेलात आपण आलो आता. आणि हॉटेलमध्ये येऊन मी तर थोडा मेनू कार्ड चाललो आणि मेनू कार्डमध्ये भरपूर आयटम होते. तर आता जेवण तर ऑर्डर केले, मग चला मग आता परत आपल्याला पुढच्या प्रवासाला सुरुवात करायचं आहे परत. तर चला आपण निघतोय. तर धन्यवाद, तुम्ही एकदा उंबर हॉटेलला भेट द्या.